आज आपल्या मिरजमध्ये लाडक्या बहिणीचा देवाभाऊ या कार्यक्रमाच्या उपस्थित जिल्हाध्यक्ष आमचे सहकारी निशिकांतदादा पाटील, शहर जिल्ह्याचे अध्यक्ष प्रकाश ढंग, भाजप महिला जिल्हाध्यक्षा गीतांजली डोले पाटील, भाजप प्रदेश सचिव स्वातीताई शिंदे, तासगाव कवठे महांकाळ प्रमुख प्रभाकर बाबा पाटील, मुख्यमंत्री सहायता निधीचे मंगेश चिवटे, जतचे नेते प्रकाश जमदाडे, आमच्या सौ सुमन खाडे, सुशांत खाडे, मिरज तालुका लाडकी बहीण योजना अध्यक्ष दादाबाबा, माजी नगरसेविका योगेंद्र थोरात, सविता मदने, उर्मिला बोरकर, पांडुरंग कोरे, बेड्याचे सरपंच उमेश पाटील, राजेंद्र नागरगोजे, काकासो धामणे, मिरज विधानसभा प्रमुख धनंजय कुलकर्णी, दिलीप मोहिते, पलूस कडेगाव लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष तानाजी पाटील, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाला आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आपण गर्दी केली, त्या सगळ्या माझ्या एक सोडून बाकी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी तिथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. जरा जरा थोडंसं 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 थोडं थोडंसं थोडंसं आपल्याला एक सांगावंसं वाटतं की ही योजना आपले भाजपचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली मध्य प्रदेश, आणि ती योजना त्यांनी खूप सक्सेसफुल केली. भाजपचे मुख्यमंत्री एखाद्या राज्यामध्ये एखादी योजना सक्सेसफुल करतात, तोच आदर्श आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी तो आदर्श घेतला आणि तो आदर्श घेऊन एक दिवस कॅबिनेटमध्ये हा विषय मांडला की असं असं तिथे केले, मग आपण करायला काय होतंय. आणि सगळ्याला योजना ही भावली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनी पाठिंबा दिला आणि कॅबिनेटच्या सगळ्या मंत्र्यांनी एक मताने तो ठराव मंजूर केला आणि ही आपली स्कीम चालू झाली.
मला हे सांगायचं की हे जर खरं पिल्लू हे भाजपचं पिल्लू आहे, बरोबर ना? युती आघाडी आपली युती शासनामध्ये हे चांगलं इम्प्लिमेंट केलं आपण. जवळजवळ दोन महिने आम्ही ह्यावर काम करतोय. कसे पैसे कसे फिरवायचे, काय करायचं काय करायचं. विरोधकांनी बऱ्याच टीका केला आपल्यावर, ती स्कीम बंद पडेल, मग होणारच नाहीये, इलेक्शन आले म्हणून ती स्कीम राबवल्या. मी एक पालकमंत्री म्हणून आपल्याला सांगतो, ही स्कीम बंद पडणार नाही, ही स्कीम कायमची चालू राहणार. हा माझा शब्द आहे आपणाला. बँकेमध्ये सांगितलं गेलं पैसे लवकर काढून तर पैसे कोणतं काढून घेईल, असा येडापणा. बँकेत टाकलेले आमच्याकडून आलेले पैसे कोण काढून घेऊन जाऊ शकतं का? आणि लावली गर्दी, बँकेला गर्दीच्या गर्दी लागल्या, लाईनच्या लाईन लागल्या. चिंता करू नका, बँकेत पैसे आहेत, कोण काढणार नाही तुमचे पैसे. फक्त घरातल्या मालकाला सांभाळा, त्यांना काढले की मग कोण काढत नाही.